पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे गेले अनेक दिवसापासून सुरू असलेले अवैध कत्तलखाने सोमवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात भुईसपाट करण्यात आले आहेत. तिसगाव येथे गेल्या काही दिवसांपासून गोवंशाची हत्या केली जात असल्याचे पोलीस कारवाईत सातत्याने पुढे आले असून हिंदू समाज बांधवांच्या भावना लक्षात घेता तिसगाव येथे दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये म्हणून तिसगाव येथील कत्तलखाने भुईसपाट करण्याची भूमिका ग्रामपंचायतने घेतली आहे. या संदर्भात ग्रामपंचायतने पोलीस प्रशासन, पंचायत समिती, तहसील यांना देखील लेखी निवेदने दिली. तसेच तिसगाव येथील कत्तलखाने कायमस्वरूपी बंद व्हावेत यासाठी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री स्वतः उपोषणास बसणार असल्याची कुणकुण प्रशासनाला लागली आहे. जर आदिनाथ महाराज शास्त्री या कत्तलखान्याच्या विरोधात उपोषणाला बसले तर तालुकाच नव्हे तर महाराष्ट्रात वेगळं चित्र निर्माण होऊ शकतं. त्यामुळे प्रशासनाने देखील याची गंभीर दखल घेत आज तिसगाव येथील सर्व अनधिकृत कत्तलखाने जमीनदोस्त करण्यास मदत केली आहे. येथील कुरेशी कुटुंबाने देखील यापुढे कधीही बेकायदेशीर कृत्य करणार नाही अशी ग्वाही पोलीस प्रशासनासमोर दिली आहे. तिसगावचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे, उपसरपंच पंकज मगर, गोरक्षक मुकुंद गर्जे यांनी सांगितले. महंत आदिनाथ महाराज शास्त्री संपूर्ण समाजाचे दैवत असून त्यांना उपोषण करण्याची वेळ येणार नाही. यापुढे तिसगावमध्ये गोवंश हत्या होणार नाही याची आम्ही तिसगावकर म्हणून जबाबदारी घेत आहोत. जर कुणी कायदा पायदळी सोडवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तिसगावकर म्हणून निश्चितपणे त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका काशीनाथ पाटील लवांडे, उपसरपंच पंकज मगर यांनी यावेळी घेतली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात गटविकास अधिकारी संगीता पालवे, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, संदीप ढाकणे यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील कत्तलखाने कायमस्वरूपी बंद करण्याचा शब्द या बैठकीत संबंधितांकडून देण्यात आला आहे. यावेळी सरपंच इलाई शेख, सुनील परदेशी, युवा नेते भैया बोरुडे, गणेश भोसले, राम काळे, गणेश शिंदे, रोहित कंदारे, मयूर कुरे, अक्षय जायभाय, विजय ससाणे, अक्षय भुजबळ, दीपक गरुड, शिव माठरे, प्रवीण परदेशी, रॉबिन पाथरे, प्रशांत लवांडे, ग्रामविकास अधिकारी गणेश ढाकणे यांच्यासह मोठा पोलीस फौज फटाया कारवाई प्रसंगी तैनात होता. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
आज या ठिकाणी तिसगावमध्ये अनधिकृत जे कत्तलखाने चालू होते, बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून हे कत्तलखाने चालू होते. याची या कत्तलखान्यामुळे आमच्या तिसगावची वारंवार या तिसगावकरांची बदनामी होत होती. रात्री अपरात्री इथं येऊन गोरक्षक असतील, काही हिंदू समाजाचे आमचे माणसं असतील, या कत्तलखान्यावर रेड करून सगळ्यांना या गावकऱ्यांना त्रास होत होता. याचं निषेध म्हणून आम्ही तिसगावकर, मी उपसरपंच तिसगाव म्हणून <coughs> आणि तिसगाव ग्रामपंचायत म्हणून आम्ही ते पाथर्डी पोलीस स्टेशन पुजारी साहेबांना पत्र दिलं आणि बी डी ओ मॅडमनाही पत्र दिलं. त्या अनुषंगाने त्यांना पोलिसांना सगळ्यांना हाताशी धरून किंवा त्यांना हे प्र कायदेशीर प्रक्रिया करून हे कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याचा आज काम आम्ही केलेलं आहे. आणि इथून पुढे हे कत्तलखाने चालू राहणार नाहीत याची ग्वाही कुरेशी समाजाने सगळ्यांनी दिलेली आहे. आणि तिसगावमधील हे कत्तलखाने आज शंभर टक्के बंद करण्याचा निर्णय आम्ही तिसगाव ग्रामपंचायतने घेतलेला आहे. या सहकार्याबद्दल आम्हाला आमचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवंडे असतील, आमचे बाळासाहेब चेअरमन लवंडे असतील, आमचे इलियास सर असतील, आमचे सगळे मार्गदर्शक मित्र असतील, माझे गणेशजी भोसले, सचिन खंडागळे,
आले मॅडम ते.
शिव मात्रे, शेर खान शेख, या सगळ्या समाजाने, या सगळ्या मित्रांनी आम्ही मिळून हे सहकार्याने हे बंद करत आहोत. तरी या निमित्त या अतिक्रमणासाठी आलेल्या आमच्या पाथर्डीच्या बी डी ओ पालवे मॅडम आणि पाथर्डी पोलीस निरीक्षक पुजारी साहेब, जाधव साहेब, ढाकणे साहेब यांच्या सहकार्याने, यांच्या मदतीमुळे हे जे अतिक्रमण आज आम्हाला जमीनदोस्त करण्यास मदत झालेली आहे. तरी या प्रशासनाचे मी तिसगाव ग्रामपंचायत म्हणून सगळ्यांचे आभार मानतो.
हे मी गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, सर्वांच्या वतीने प्रशासनाला शब्द देतो की इथून पुढं अशी कोणती कृती आमच्या गावातील ह्या मंडळाकडून होणार नाही आणि जर झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने यांचा बंदोबस्त करू, तुमची यायची गरज नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, एखादी गोष्ट आम्ही आपण साऱ्यांनी हातात घेतली तर त्याचं शेवट काय होतो, तर ते ती वेळ येणार नाही याची काळजी घ्या आणि साऱ्यांनी गावाला सहकार्य करा, प्रशासनाला सहकार्य करा. आणि आता यांनी जे मांडले कोंबड्या असो किंवा बकऱ्या असो, तुम्हाला कुठं दुकान टाकायचं तिथं टाका, तिथं जागा असेल आम्ही देण्याचा प्रयत्न करू, कोणाला भांडवल नसेल तर आम्ही तिची व्यवस्था करू, परंतु हे एकदा बंद करा एवढी विनंती करतो. आणि तुमच्या वतीने यांना शब्द देतो की भाऊसाहेब, की आपली मंडळी जे प्र शिपाई आहेत, तुम्ही आहात, तुम्ही ह्या साऱ्या गोष्टीवर निगराणी ठेवा, कुठं काय घडतोय का त्याचा अंदाज घ्या आणि तशी शंका जरी आली आम्हाला सांगा, साहेबाला सांगा, त्या साऱ्या गोष्टीचा बंदोबस्त येईल. काय होतं की आज पोलीस आले, उद्या एस आर पी येईल, तिसरी कमांडोज येतील, कारण शेवटी त्या गावाची परिस्थिती सामाजिक कशी आहे त्याच्यावर कारवाई अवलंबून आहे. आणि म्हणून या साऱ्या गोष्टीला आमंत्रण निमंत्रण आपल्याला द्यायचं नाही, आपण सारे समजदार आहोत, हे विषयाची परीक्षा पाहायची नाही. आणि म्हणून साऱ्यांनी गुन्ह्या गोविंदाने या साऱ्या गोष्टी टाळून आपलं कायदा पाळणं आणि आपलं जीवन व्यतीत करणं एवढीच विनंती पुन्हा एकदा साऱ्यांना करतो आणि तुमच्या वतीने शब्द देतो की आजपासून या क्षणापासून कोणतीही गोष्ट अशा पद्धतीचा कायदा मोडल आणि गो हत्या होईल अशी कोणती गोष्ट या मंडळीकडून होणार नाही, असा शब्द देऊ का?
ठीक आहे, साऱ्यांनी होकार दिला.
आलेलं आहे. पण आता याच्यामध्ये हा मोठा एक प्रश्न आहे की हे जे तुमचं तिसगावचं बंद करायचं नाही, हे नाही हवा आज बंदच झालं पाहिजे. हे आज बंदच करायचं, कारण हे फार अवस्था वाईट आहे आणि याच्यामध्ये हे गोष्ट काही चांगली नाही आणि आपल्या कोणालाच माणूस यांना त्यांनी शोभत नाही. त्याच्यामुळे आज हे कुठल्याही परिस्थितीत बंदच झालं पाहिजे. त्याच्यामुळे सगळी प्रशासकीय यंत्रणा तयार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आज तुमच्या मला असं सांगण्यात आलं की मॅडम ते करताना जरी बाहेर गेलं तरी त्यांचे लेडीज त्याच्या मागे आहेत आणि त्या त्यांच्या बेडरूममध्ये करतात. मग आता हे जर तुम्ही घरात असे उद्योग करायला लागले तर शेवटी आम्हाला तिथं जर काही सापडलं तर आम्ही ते घर सुद्धा उद्ध्वस्त करायला पुढं मागं पाहावं लागणार नाही आम्हाला. कारण तुम्ही कायद्याचा आधार घ्या, पण कायद्याला असं तुम्ही पळवाटा.
ठरवा. चोवीस घंटे तुम्हाला पाहायला तर आम्ही तिथं नाही. आणि तुमच्या घरामध्ये बेडरूममध्ये जिथं मुलं झोपलेले तिथं ते सापडले. काही काही ठिकाणी तर त्या बाथरूममध्ये पण ठेवलेले होते, तर त्या ठिकाणी पण सापडले. आणि तुमच्या बाथरूममध्ये ही पण माहिती आम्हाला, बाथरूममध्ये आहे कोण सांगतं? सगळ्यांचाच विरोध आहे, सगळ्यांचा. तुमचे लोक पण आता तुमच्या मागे राहणार नाही. ठरवायचं आता. आता संबंध एखादं की मुस्लिम म्हणलं की सगळे येतात, पण आता म्हणा लागले कुरेशी करतात म्हणून. आलं का लक्षात? म्हणजे वाईट याच्या पाठीमागं लोक राहत नाही, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या हे चुकीचं आहे. आणि जे माझ्याकडे आले होते, जे आरोपी होते, त्यांना पण मी सांगितलं की हे तुम्हाला बंद करावं लागणार. याच्या अगोदर सांगितलं होतं, आता पुन्हा सापडले. आता इथून पुढे जर तुम्ही डबल सापडले की अटक आहे. फर्स्ट टाईम ह्या पाथर्डी पोलीस स्टेशनला गाव गाव.